जाहीर निमंत्रण. श्री क्षेत्र जत यात्रा 2024, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहून देवी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक श्री बसवराज अलगूर महाराज, संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त हरिभक्तपरायण महंत श्री विष्णू महाराज केंद्रे शास्त्री आळंदी यांच्या कीर्तनासह विविध कार्यक्रमाचं आयोजन.
थांबा थांबा, पाठीमागच घ्या अजून. ए समर्थ, ती बालडी घेऊन ये की.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यावर्षीही श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी साजरा करण्यात येणार असून या सोहळ्यासाठी आळंदी येथील श्री गोविंद महाराज केंद्रे संस्था श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिराचे महंत हरिभक्तपरायण श्री विष्णू महाराज केंद्रे शास्त्री यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 9:30 ते 12 या वेळेत हा कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून तत्पूर्वी पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक पूजा, त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, दुपारी 12 वाजता श्री स्वामी समर्थ चरणी फुले वाहणे, आरती व महाप्रसाद अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमास श्री स्वामी समर्थ भाविक भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार यांनी माध्यमांशी बोलताना केले. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, मोहन पवार, दीपक पाटणकर, दत्तात्रय जाधव, सदाशिव जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, सुहास वसमाळे, पिंटू मोरे, नारायण पवार, समर्थ पवार, वसंत उगळे आदी मान्यवर उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.